तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज चाललोय ओवीचं केस कापाय. तसं केस वाढलंच नव्हतं, पण पोरीला कटिंगची लय हौस. मग काय, निघालो केस कापाय. पोरगी बघा किती खुश आहे. मला म्हणायची माग बघा कॅमेऱ्यात. मी म्हणलं नको बाबा, आधीच पडून आता नीट झालोय, अजून कुठं पडू. कॅमेरा म्हणला मासं खाय चाललंय नाद. तेवढ्या मिठीतनं सागर हॉटेलला टिपलं. मी आपलं जुनी गाणी गुणगुणत निघालो होतो. बाया म्हणला जरा फास्ट चालवा, सायकलवर बसल्यावानी वाटतंय. मग काय, मी बी हाणला हसूड, गाडी लागली पळायला. ओवी जरा आजारी असल्यामुळं आधी गेलो दवाखान्यात. ते म्हणले आधी वजन करा. केलं मग वजन. वजन काय सांगण्यासारखं नव्हतं. ओवी खतरनाक आहे, दवाखान्यात गेल्यावर अजिबात घाबरली नाही. आज जरा दवाखान्यात जास्तच गर्दी होती. आईला म्हणलं नंबर येतो का नाही, पण आला आमचा लगेच नंबर. केला मग दवाखाना. दवाखाना करून आम्ही आलो कटिंगच्या दुकानात. पोरगी हिथं बी घाबरली नाही. कटिंग होस्तोवर निवांत आरशात बघत बसली. कटिंगवालं शेजारच्या माणसाच्या डोक्यात लय जोरात मारत होत. कसे आहे कटिंग? आवडल्यावर नक्की लाईक करा. आणि शेवटी घरी आलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.